गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहावा, जे की आज आहे आमचं होळीचं शूट. आमचं म्हणण्यापेक्षा माझं म्हणू शकते. आणि माझं बऱ्यापैकीच घरातलं सगळं काम मी आवरलंय, छान हेअर वॉश केलं आहे. आणि खरं तर हेअर वॉश मला केस नंतरच धुवायची होती शूट झाल्याच्या नंतर, पण मला काही प्रमोशनच्या रील काढायच्या आहेत, म्हणजे मशीन वगैरे, तर थोडंसं ऑइली झालेले केस, म्हणून मग मी म्हटलं की एकदाचं हेअर वॉश करून घ्यावं. सो आजचा माझा म्हणजे माझ्याकडे असं काहीच नव्हतं. मी लास्ट टाईम होळीचं शूट मेकअप म्हणजे मेकअप वगैरे करून फोटोशूट करता त्यांच्याकडून प्रॉपर कॅमेरामॅनकडून केलेला, पण ह्यावेळेस मला मेकअप वगैरे करायचं अजिबात हे नाही आहे, कुठल्याही लोकेशनला जायचं नाही, माझ्या घराच्या आजूबाजूला जवळपासच एखादं लोकेशन चूज करणार आहे. आणि मेकअप म्हणजे मी माझं मी स्वतःचं स्वतः मेकअप करणार आहे, स्वतःची स्वतः हेअरस्टाईल करणार आहे. आणि शूट आमचा नेहमीचा ठरलेला कॅमेरामॅन म्हणजे आमच्या आहो <laughs> त्यांच्याकडून करणार आहे. तर सो असंच पुढे कंटिन्यू बघा की शूट कसं होते आणि साडी मी कशा टाईपची वेअर करते. ॲक्च्युली लास्ट टाईम मी प्लेन व्हाईट साडी घातलेली, पण ह्या वेळेला आता नवीन काहीतरी लुक करायचं, तर माझ्या डोक्यात आहे काहीतरी साडीचा जुगाड करायचा, साडीचाच घागरा करून तशीवाली साडी वेअर करायची. तर मी काय जुगाड करणार आहे ते असंच पुढे जाऊन कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. हाय ना?
चला आवर.
चला आवर
इथं आता ही अजून एक तासभर बसणार. मला जायचं एकतर बाहेर आणि तू हे काय काढून बसली परत अजून?
झालं, आवरते आवरते. मेकअपचं सामान काढले. मेकअप करण्याआधी लावायची सनस्क्रीन, कारण बाहेर खूप सारं ऊन आहे आणि उन्हाची सनस्क्रीन लावणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे आता मी करणार आहे होळीचं शूट, तर फेसला खूप सारा कलर लागणार आहे आणि कलरमध्ये पण थोडं फार का होईना केमिकल असतं, तर त्याच्यासाठी आपल्या स्किनला प्रोटेक्ट करण्यासाठी मी यूज करणार आहे क्युअर स्किनचं प्रॉडक्ट, फेस वॉश, सनस्क्रीन हे सगळं. तर आता विषय निघाला तर तुम्हाला परत एकदा सांगते, हे आहे क्युअर स्किनचं प्रॉडक्ट, जे की तुम्ही तुमच्या अँड्रॉइड किंवा आयफोनमधून कोणत्याही मोबाईलमधून किंवा मी दिलेल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये त्याची लिंक आहे, लिंकवरती जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. ॲप डाउनलोड झाल्याच्या नंतर मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं आणि तुमच्या तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे स्किनचा असेल तर स्किनचा, हेअरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हेअर सिलेक्ट करून वन बाय वन तिथं क्वेश्चनचे आन्सर द्यायचे. तर आन्सर दिल्याच्या नंतर तुम्हाला फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, साईड फोटो, फ्रंट फोटो, असं क्लिक केल्याच्या नंतर फायनली तुमच्या फेसचा ते डॉक्टर अनालिसिस करतात आणि तुमच्या फेससाठी जे तुम्हाला आहे योग्य ते वाला किट तुम्हाला हां डिलिव्हर्ड होतं. तर माझ्या फेसनुसार मला हे मिळालंय. सो तुमच्या फेसवरती जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यानुसार तुम्हाला ते मिळेल. तुमच्या हेअर्सचे जे काही प्रॉब्लेम असेल त्याच्यानुसार तुम्हाला वेगळं किट मिळू शकतं. सो हे प्रोडक्ट खूप छान आहे आणि ॲक्च्युली आहे ना, आपण बाहेर डॉक्टरांकडे जातो तेव्हा खूप सारा खर्च करावा लागतो. हे तुम्ही घरी बसून अगदी पंधराशे रुपये तुमचं पूर्ण मंथलीचं चेकअप होतं, म्हणजे फ्री चेकअप होतं डॉक्टरांचं आणि मंथली फॉलोअप सेशन असतो. हे प्रोडक्ट कसं किती क्वांटिटीमध्ये आणि कसं यूज करायचं, कोणत्या टाईमला यूज करायचं, हे सगळं ॲपमध्येच आपल्याला दिलेलं असतं. असं कुठेही जायची गरज नाही आहे. डाएट प्लॅन काय आहे ते सगळं ॲपमध्येच तुम्हाला बघायला भेटेल. फॉलोअप सेशन मंथली असतं, त्याच्यात तुम्हाला समजेल की तुमच्या स्किनमध्ये कितीसा फरक पडलाय हे सगळं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्री आणि फास्ट डिलिव्हरी. जर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला मिळणार आहे शंभर रुपयेचा स्पेशल डिस्काउंट. तर जावा आणि हे प्रॉडक्ट लगेच ऑर्डर करा. खूप सारे इफेक्ट आहे, तुम्ही माझ्या फेसवरती बघू शकता की खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. स्किन खूप छान ग्लो करते. सो तुम्ही पण नक्की ऑर्डर करा. आता मी बडबड बंद करते आणि मी इथं खूप सारा पसारा काढलेला आहे.
हम्म, आणि पटकन चल,
इथं बघू शकता बँगल्स हे ते की काय काय लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी.
लय राडा केला. बरं आवर पटकन, चल राव.
सो असंच पुढे कंटिन्यू बघा आणि शूट. चला
वेळ लागणार अजून आवरायला.
झालं.
जवळपास तीन ते चार तास झाला तो आवरती.
नाही नाही एवढे नाही झाले. तर बघा हा आहे माझा होळीचा स्पेशल लुक. आणि फर्स्ट टाइम असं झालं की मी माझं मीच आवरले आणि माझं मी शूट करणार आहे, कारण त्या ज्या पार्लरवाल्या येतात त्या ज्या मला भूतासारखा अवतार करून ठेवतात, मला त्यातलं काहीच आवडत नाही.
बघ आता त्यांनी व्हिडिओ बघितला किती वाईट वाटेल त्यांना.
तर असू द्या. तर हे ह्याचं हे मला प्रमोशन होतं इन्स्टाला, तर ह्याच्याबद्दल कमी माहिती देणार नाही तुम्हाला. तर हे मला आज कर्ल्सचं प्रमोशन पण करून दाखवायचं होतं, तर मी ते पण झालं सोबतच. आणि बघा हे असे वाले कर्ल्स झालेत. तर ही जरा नवीनवाली हेअरस्टाईल आहे माझ्यासाठी तरी. आणि आता साडीचं तुम्ही बघू शकता, तर ही आहे माझी साडी. तर ह्याला मी पूर्ण ऑल ओव्हर प्लेट्स टाकल्यात आणि साडीवरचा ब्लाऊज वेअर केलाय. आणि ही एका ड्रेसवरची ओढणी, जेणेकरून न्यू लुक यावा अशा हिशोबाने चाललंय.
आणि हे लपून बसते.
शंभू तिकडे कपडे चेंज करतोय म्हणून त्याची लपाछपी चालली.
<laughs>
तर आता आम्ही चाललोय होळीच्या शूटला. तर शूट कसं काय होतंय माहित नाही, अजून बांगड्या ऍड करायच्या. तर शूट कसं काय होतंय काय त्याच्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. सो आजचा माझा लुक कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट मध्ये.
वाट लावली सगळी साडीची.
चला
काय साडी होती आणि काय करून टाकली त्याची.
हा, पण न्यू लुक झाला ना तो.
आणि हा आणि हा पोरगा <laughs> गेला.
तर हे ताट माईक काय माहिती काढलं ना वाटतं.
माईक कुठे आहे? माईक
तर जवळपास शूट करून झालाय. तर आहे ना खूप सारे कलर आणलेले.
हे ऐका रे.
ए शांत बसा. खूप सारे कलर आणलेले, सगळे उधळून लावून झाले. सगळ्यांची रंगपंचमी होळी आजच सेलिब्रेट झाली. तर आता हा स्मोकचा इफेक्ट मी दिवाळीच्या शूटच्या वेळेस खरं तर आणलेला, पण म्हटलं त्याचा काहीतरी यूज होत. तर आता ह्या चौघांच्या हातात चार देते, बघूयात कसं काही इफेक्ट येतोय ते. <laughs> तर हे सगळं तुम्हाला शॉर्ट मध्ये आणि रील मध्येच बघायला भेटणार आहे.
एक एक असं नाही ना.
हा फक्त पकडायचे तुम्हाला, बाकी काही नाही.
हम्म
अगरबत्तीने लावू का कसं माचीसनी?
माचीस नाही.
मग वन टाइम नाही ना सगळे लागणार, अगरबत्तीने वन टाइम लागतील. तर बघा झालं शूट करून. शंभू खेळतोय खाली सायकल. आम्ही आलोय आपल्या बांधकामाच्या इथं, म्हणजे माझं शूट चालू असतं ह्या लॉनमध्येच.
म्हणजे केसांची केसांची वाट लावली. आणि
आणि केसांचे कर्ल्स करून वाट लावलंय, कलरनी वाट लावली आहे, असं सगळा काही विषय झालाय का असं.
अरे असं उजेडात थांब.
अहो ते डोळ्यावरती सूर्य चमकतोय. तर हा आहे घराशेजारचाच लॉन. तर इथं राहायला आल्याच्या नंतर माझं खूप भारी होणार आहे, म्हणजे मी इथून उठायचं आणि लॉनमध्ये जाऊन रील्स काढायचे. तर बांधकामाचा विषय असा आहे की मी खूप दिवस झालं तुम्हाला म्हणते की जेवढं झालंय मला तेवढं तुमच्यासोबत शेअर करायचंय, पण होत नाही. कधी करूया तो?
करूया.
बांधकामाचा ब्लॉग म्हणजे ॲक्च्युली बऱ्यापैकी झालेलं आहे, च- काहीशा गोष्टी राहिल्यात आणि फर्निचर वगैरे.
ह्याच्यानंतरचा ब्लॉग करू, ह्याच्यानंतरचा तोच ब्लॉग करू.
बरं ठीक आहे, नक्की नक्की करू आता, प्रॉमिस नक्की.
शंभर टक्के.
हां, बांधकाम म्हणजे कुठपर्यंत आले? बऱ्यापैकी झाले, म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट झाले, म्हणजे वन पर्सेंट लाव वन पर्सेंट राहिले, एकशे एक टक्के कुठं वन पर्सेंट राहिले.
एकशे एक टक्के. नाही नाही, एकशे एक टक्के पुढचा ब्लॉग करू.
आणि फर्निचर वगैरे बाकीच्या काही गोष्टी राहिल्यात, पण त्याच्या आधी मी तुम्हाला ब्लॉग देते आणि मग ते एंडला असते, पूजेच्या दिवशीच नंतर ब्लॉग येईल की फर्निचर वगैरे सगळं सगळं झाल्याच्या नंतर. सो आता लय झाली बडबड. आता मला हे कर्ल्स तर काढायचेच आहेत, कर्ल्स केलेले अख्खे जटा झालात केसांच्या, आणि त्यातनं कलर पण एवढा खेळलो ना, शंभूने मला फुल रंगवलंय, तर ह्यांना पण रंगवले बघा. आता मला कपडे धुवायला एवढा विषय आहे ना की हे कपडे धुवायचे, पॅन्ट, माझी कपडे, शंभूचे कपडे, जाम कपडे पडले धुवायला.
काय कारण नसताना, काय संबंध नसताना,
आणि आधी आंघोळ करावी लागेल घरी गेल्यावर, केस धुवायला लागतील, कारण लय म्हणजे लय खराब झालेत केस, है ना.
माझा काय संबंध नसताना मला भिरवलं तुम्ही, भरवलं.
मी ते काय झालं एक सीन, मी कलर घेऊन असं कॅमेरावर टाकत होते मोबाईलवरती, तर ते आता ह्यांच्या अंगावर जाणारच ना, तर तो गेला.
चला.
सो आता बडबड बंद करते, खाली जातो, आधी आंघोळ करते घरी जाऊन. चला तर बघा, अच्छा कलर खेळल्याच्या नंतर पुढे ब्लॉग नाही का झाला, तर त्याच्यानंतर परत एकदा मी आंघोळ केली, परत एकदा हेअर वॉश केला, कारण डोक्यात पूर्ण कलर गेलेला. आणि इथलं बघा अजून गालाचा हा वाला कलरच निघत नाही, आता तो कसा काढायचा प्रश्न पडलाय. आणि हा कलर लागण्याचा हे की बाकीकडचा निघाला, कारण आहे ना ऊन खूप होतं आणि त्यातनं मला दहा वेळा हे पळायला लावत होते, तर खूप सारा घाम आलेला आणि त्या घामामुळं हा डाग पडलाय कलरचा, माहीत नाही बाकी आहे अजून गळ्याला वगैरे पण राहिलाय कलर. आणि परत एकदा आज डबल हेअर वॉश करायला लागला, परत हेअर वॉश केलं आणि कारण डोक्यात पण खूप सारा कलर गेलेला. आणि एका मुलगा ट्युशनला गेला पण त्याला मी आत्ताच घेऊन आले, त्यांचे पप्पा त्याचे पप्पा गेलेत क्रिकेट खेळायला. आणि शंभूचा मी गेले पाणीपुरी खायला, कारण आज खूप दिवसात नवी पाणीपुरी खायला गेलेली आणि एकटेच गेलेले शंभूला घेऊन, कारण मला भाजीला पण आणायचं होतं. तर पाणीपुरी खाल्ली की शंभूचं चालू झालं, तू कसं तुझ्या आवडीचं खाते मग माझ्या आवडीचं, म्हणून शंभूने लगेच वडापाव. होय शंभू ए. आणि एक मुलगा रुसून बसला, ॲक्च्युली त्याच्या स्कूलमध्ये लागतं रेड कलरचा टी शर्ट, त्याचं काहीतरी डान्स आहे आणि त्यात रेड कलरचा टी शर्ट लागतो, आणि मी त्याच्यासाठी रेड कलरचा टी शर्ट आणला, पण त्याच्यावरती आहे काहीतरी लिहिलेलं बरंचसं, आणि तसं नको आहे टीचरला, त्यांना पाहिजे प्लेन. तर हा रुसून बसला की तू आत्ता चल, आता वाजले जवळपास साडेनऊ, एवढ्या रात्रीचं तो मला म्हणतोय की तू झेड कॉर्नरला चल, तिकडून आपण ड्रेस घेऊन येऊ. आणि मी त्याला म्हटलं की आपण नंतर पप्पांना सांगू, पण त्याचं तसं नाही, म्हणून तो रुसून बसला आहे. तर त्याचा तो डायलॉग होता की जर तुझं काही आणायचं असतं तर तू कशी लगेच जाती आणि माझंच काय आणायचं म्हणल्यावर तू अशी करते तशी करते नाटक. शंभू आता वडापाव खायचं सोडून तू का बसलायस मोबाईलमध्ये?
काढून दे.
काय काढून दे.
घालून दे.
<laughs> एक मुलगा मला खूप जाम इरिटेट करायला लागलाय. तर आता तुम्हाला वाटेल हिने वडापाव आणि पाणीपुरी, मी वडापाव नाही खाल्ला, शंभूलाच आणलाय, मी खाल्ली पाणीपुरी, पण म्हणलं आता त्याचा रुसवा काहीतरी करून काढला पाहिजे म्हणून त्याला आणले वडापाव. तर आहे ना असं नाही, स्वयंपाक तर करायचं आहे मला, अजून भांडी पण घासायचे आहेत.
खूप सारं काम आहे, थोडाफार पसारा आवरायचं, कारण शूटच्या नादात मी काय होतं घाई घाई जेव्हा आपण आवरायला घेतो ना तेव्हा घरभर पसारा होतो. तरी बेडरूममधलं आवरले बऱ्यापैकी, तरी अजून आवरायचे बरंचसं काही. आणि मी ते कलीज कर्ली हेअर करत बसलेले ना, त्याच्यामुळे हॉलमध्ये खूप सारे केस झालेत, त्यात माझे केस अडकत होते. म्हणजे माझे अडकत अडकत म्हणजे त्यात अडकत नाहीत केस, पण आहे ना ते थोडंसं हे होतं, इरिटेट होतं. म्हणजे माझ्या केसांचा तर विषयच आहे, त्यांना कुठले हेअरस्टाईलच नको, असे नेहमी रेग्युलर असतात तसेच ठेवलेले बरे असतात. तर ते पण क्लिनिंग करायचं आणि स्वयंपाक करायचा. तर स्वयंपाक आता मी आज म्हटलं की हे तर नाही येणार जेवायला, तर हे काय तिकडूनच जेवण करून येणार, तर मी एकटीच आहे. तर म्हटलं मग खिचडी भात वगैरे करावं, आपलं शॉर्टकट मारावं थोडासा. आणि मग शंभूचा घ्यायचा स्टडी, तोपर्यंत तो बघतोय मोबाईलमध्ये काहीतरी, वडापाव खाईल तो, तोपर्यंत मी खिचडी भात करते. सो चला काय. आणि एक मुलगा इतकं घाबरट आहे ना, जेव्हा मम्मा आणि शंभू घरात असतो ना तेव्हा शंभू मामाचं शेपूट बंद. तुम्ही आत्ताच बघितलं ना, मी तिकडून आले की लगेच शंभूने जंप केली आणि आले माग. घाबरट घाबरट मुलगा एक. <laughs> चल गुड मॉर्निंग. तर बघा कालचा दिवस संपला, आजची दुपार झाली, जवळपास वाजलेत बारा. आणि माझं ग म्हणजे घरातलं बऱ्यापैकी झालं, नाश्ता वगैरे आवरले काम, देवपूजा झाली, आंघोळ झाली आणि नाश्ता म्हणजे बनवून झालाय, खायचं राहिलंय. तर मी सकाळी बनवलं होतं इडली आणि डोसा. आणि ॲक्च्युली आमच्याकडे आलेले प्रशांत दादा जे की बारामतीचे आहेत, आम्ही त्यांच्या घरी जातो, मध्यंतरी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं तर ते आलेले, तर ते सकाळीच गेले नाश्ता वगैरे करून. आणि माझा आत्ताशी नंबर आला नाश्त्याचा, नाश्ता बनला सकाळी सात वाजता, पण मी आता खाते जवळपास सव्वा बारा वाजून गेलेत. मम्मी पप्पा आलेत बांधकामावरती, तर तिला पण म्हटलं की ये म्हणून घरी, कारण ती पण खूप दिवस झाला आलीच नाही आहे. तर म्हटलं आता नाश्त्याचा प्लॅन आहेच, तर तिला पण बोलवावं. सो ते पण येत आहेत. तर मी इडलीचा कुकर लावला, आता थोडेफार डोसे काढते आणि चटणी आणि सांबर तर रेडी आहे. आणि आहोंची आत्ताशी आंघोळीचा नंबर आलाय, ते उठले सकाळी लवकर, पण आंघोळीला आत्ताशी गेलेत, हाय ना हो? हम्म. <laughs> तर बघा आता ॲक्च्युली झालं असं मध्यंतरी काय दाखवलंच नाही, मम्मी पप्पा येऊन गेले, त्याच्यानंतर आम्ही पण हडपसरला वगैरे गेलेलो, जरा काम होतं. त्याच्यानंतर शॉपिंग होती जे की शंभूच्या स्कूलमध्ये उद्या आहे,
ह्या घोड्याची शॉपिंग.
हा उद्याच्याला त्याच्या स्कूलमध्ये आहे डान्स. आणि ॲक्च्युली त्यासाठी रेड टी शर्ट लागत होता आणि मी ऑलरेडी आणलेला रेड टी शर्ट, आठवडा झाला त्याने तो यूज पण केला, एकदा यूज केलेला, आणि नंतर आम्हाला कळलं की तो चालत नाहीये, प्लेनच टी शर्ट लागतोय, म्हणून परत एकदा जाऊन आता मुलचंदमधून प्लेन टी शर्ट आणला. त्याची साईज खरं मोठी भेटली, पण ठीक आहे, आता लागणार तर लागणारच आहे. आणि मग शंभूला जेव्हा मी शॉपिंगला जाते ना, म्हणजे मी माझं असू दे ह्यांचं असू दे, मी थोडंसं तिथं माझं आडवं असतं की बास नको घ्यायला, इनफ एवढं बास. पण जर शंभूची एखादी गोष्ट घ्यायची असेल ना तर मग मी मला स्वतःहून वाटतं की आपल्या लेकरासाठी घेतलं पाहिजे, आणि त्या लेकराला त्याचं काय घेणं देणं नाहीये.
बघू लेकरू.
असलं लेकरू असल्या लेकरूसाठी, पण असल्या लेकरूसाठी घेते तू.
म्हणजे तो कधी सोबत नसतोच. हा, तो कधी <laughs> असं.
बघू असले लेकरू कसले बघू.
किती छान आहे ना.
अरे कसलं छान आहे शी.
<laughs> तर आहे ना, म्हणजे तो सोबत असू नसू, पण आहे ना, मी जेव्हा पण जाते मला काही एखादी गोष्ट आवडली तर मी त्याच्यासाठी घेते. तर मला हा टी शर्ट तिथे एक आवडला छान एकदम फॅन्सी मध्ये, तर मी हा एक घेतला शंभूसाठी. आणि ज्या वेळेला ह्याच्या आधी जो मी रेड टी शर्ट आणला आठ दिवसांपूर्वी, तेव्हा पण टी शर्ट आणायला गेले आणि तेव्हा पण खूप सारे त्याच्यासाठी शॉपिंग केली. आता पण हा टी शर्ट आणायला गेले तर आता परत शॉपिंग. आणि हा एक शर्ट घेतला जे की आता शंभूच्या आत्याचं पण लग्न येते, तर आम्ही गावी जाणार, तर म्हटलं त्यावेळेला यूज होईल. कंटिन्यू ते कोट ब्लेझर वगैरे त्या गोष्टी नको आता.
हे कधी घालायचं? उद्या सकाळी ना?
उद्या सकाळी काय घटूड आहे का?
हे जेवण आहे का उद्या सकाळी?
हा,
उद्या सकाळी लगेच
उद्याच्याला डान्सला हे घालून जायचं
कधी घालायचं?
तिकडं महाबळेश्वरला गेल्यावर घालायचं.
तिकडं लग्नाला गेल्यावर तिकडे घालायचं. आणि ऍक्च्युअली लग्नाचं त्याच्याकडे ड्रेस आहे, कोट वगैरे ब्लेझर, पण खूप गरमी आहे आणि उन्हाळ्याचं नको, त्याच्यामुळे हे म्हणतात की त्याला हे असंच काहीतरी सिम्पल मध्येच असू दे. पॅन्ट फक्त आता बघायची ह्याच्यावरती मला वेलवेटची.
हम्म.
सो बघा, ही शॉपिंग करून आलो आणि तसंच येतं आता शंभूला घेऊन आलो. माझं घरातलं सगळं काम तसंच तसं पडलंय. इवन माझे कालचे होळीचे कपडे पण धुवायचे राहिलेत. खूप सारा पसारा आहे. सो आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. टाटा, बाय बाय. शंभुडी बाय कर.
बाय.